22 जानेवारी रोजी सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. अयोध्येत होणाऱ्या राम मंदिराच्या उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य सरकारकडून हा निर्णय घेण्यात आला. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांना हाफ डे देण्याचा निर्णय घेण्यात आल्यानंतर महाराष्ट्र राज्य सरकारकडून 22 जानेवारीची सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. अयोध्येत राम मंदिराच्या उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात सार्वजनिक सुट्टी जाहीर करावी अशी मागणी अनेकांनी केली होती. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, गोवा, हरियाणा आणि छत्तीसगड या राज्यांमध्ये 22 जानेवारी रोजी सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.